हा सगळा उरला, काय करणार, आवाज तवरी आहे.
यो बघा. आई शपथ, यो वारा आहे माझा.
उडरा आपल्या दुकानामध्ये सकाळचे वाजले साडेसात वाजले, तर सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे, एक नंबर मावरा. आणि आपला मावरा भारीच असता. तर तर वाव आणले, वाव तर बरीच मोठी आणली आहे, पुरे अठरा किलोची वाव आणलेली आहे. तर तुम्हाला वाव दाखवता, मावरा दाखवता आणि मी पुढं जायला निघता. वाव बघा कशी आहे, अजून काही धूप लवलं नाही, पण वाव बघा, वाव एक नंबर आहे. हा हा लेके आओ,
हा हा आधा क्या और
जाम भारी आहे. या साईडला मस्त लाल कोलबी आहे, व्हाईट आहे, पोचे आहेत. या हलवा तो बघा ना बाजरं, मस्त मावरा. लवकर लवकर आपल्या दुकानाला संपर्क साधा. उद्यापासून चार दिवस उपवासात, म्हणून माल कमी कमी आणलेला. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, फक्त आजचा दिवस धंदा, शुक्रवारी.
ना. लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपले दोन हजार कंप्लीट व्हायला आले.
ए मला माझं बोल ना मला.
दादाचे बी लवकर साठ हजार करून द्या, थोडेच बाकी आहेत.
<laughs>
काही कमी जास्त करू नका, लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपले चांगले व्हिडिओ लवकर येतील.
या बघा, या मिरच्या पाहिजे होत्या आपल्याला, काल कल्याणला गेलो भेटल्या नाही, तर त्यांना ऑर्डर दिली, दहा किलो मिरच्यांची ऑर्डर दिली. या मस्त कापाच्या मधींच्या पिशा अशा चिराच्या मस्त वालवाच्या. आता पावसाला लोटून आपला चार महिने, चार महिने म्हणजे प्रत्येक पोरीना एक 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 किलो द्यायच्या, पाच पोरीना पाच किलो रतीन द्या आपल्याला. बंटी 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 उचल,
नाव उचलणार रे,
ते ना उचलणार. बंटी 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 बंटीची वाजवली घंटी घंटी घंटी, काय बंटी बंटी बंटी, जय जय जय, उचल उचल, तोरा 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 उचल.
नको रे,
या यार, चला एक चहा प्याव, लगेच जायला निघू. आपला मित्र हलेला, तर त्या मेहंदी बघा किती रंगले. बोलता रच्चे बायकोनी बोलता झोपण करली, तर मेहंदी बघा किती करली, म्हणजे बायको जाम प्रेम करते याच्यावर. तो आता करा, तो सांगतो चेहरा नको दाखवले. संकेत आणि नाव का साक्षी, नाही सॉरी सोनाली. यो आपला काल्याला द्या. <laughs> जा बाय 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 बाय.
यो बघा माझा चेला माझ्यासाठी मस्त नाश्ता घेऊन आलेला, गरमागरम मिसळपाव. तर बरं आता ही बहुत गरम आहे, बहुत गरम आहे. तर पहिले मिसळपाव वर मस्त खाऊन जाऊ. दोघांसाठी दोन प्लेट मागवलेलं. या मस्त गरमागरम मिसळपाव खायला.
मस्त, एक नंबर आहे.
तर काही दुपारचं वाजलं, दीड वाजलं, तर आता मी माझा दुकान बंद करून इथं आलेला आहो. फक्त आईचं दुकान बंद करता, आईचं दुकान बंद करून झाला का आपल्याला जायचं आई माऊलीच्या दर्शनाला. दुकान बंद करू ना लगेच अंग धुवू ना लगेच आई माऊलीच्या दर्शनाला जाऊ. तर आपल्या सोबत आपला बंटी आहे, बंटी इकडं हे बघा, बंटीची नावाची पण टोपी आहे, बंटी सूर्यातल डायरेक्ट नावाच्या टोप्या बनवून घेतल्या मी. या साईडला आपलं मामा आले आणि ही त्यांची चूक बघा, सूर्यवर्धन ती त्यांची चूक. तो खड्डा बुंदाला येते आणि यो खड्डा खणाला येते ना, जो खणाला येते त्याच्या खालीच मेन लाईन आहे. आस्ती आस्ती करा म्हणजे झाला नाही का,
पाण्याचा प्रवाह आला तर
काही नाही होणार. तुमची कंपनी डुबल, तुमची कंपनी डुबल, माझा काही नाही, माझा चारी बाजून पाणी निघल, तर माझा असं वरतीच चालेल.
आम- आम्ही वाहून जाऊ, आम्ही वाहून जाऊ.
आई बसल्या बसल्या सगळ्या मिरच्या तोडतात, कवळ्या मिरच्या बाबा सुगंध त्याला खतरनाक आहे त्यांचा, जबरदस्त. आवड्या तिखट असते ना, बोलून फायदा, आवड्या तिखट असते. तर या साईडला आपला बंटी मस्त तयार झालेला. बंटी, बंटी शेठ, बंटी युट्यूबर. हा अरे बाबा बाबा बघला तवरला हसला बंटी युट्यूबर, हसला आपला. चला जायला निघता, चल चालू. चावी तुझी रंग चावी तिथं फेकली, तिथं पडली असेल ना बघ, उचल जा जा लवकर. असती चल चला चला पोचलो मानाची पालखी आई एकविरा. रांगोळी मस्त सुंदर अशी रांगोळी करलेली आहे. चला आता आतमध्ये या, चला या पहिले दर्शन जाऊ.
चैताची सणाला सोन्यानं सजली एक विराई करला. चैताची सणाला सोन्यानं सजली एक विराई करला. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा आहे.
काय आला?
काही नाही. पड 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 वहिनी पाया पड.
आणि या साईडला पालखीची सजावट झालेली आहे.
काय पाणी नाही तर थंड.
आणि इकडे
शेट बरं आहे ना?
इथे ना
तू ओला होऊन दे, पण फुला घुमाल्यावर मग संध्या संध्याकाळचे कापायचे ना.
जेवा जेवा, बरोबर जेवा.
सणाला सोन्यानं सजली एक विराई कडला. चैताची सणाला सोन्यानं सजली एक विराई कडला. थाटा.
चला आता मस्त जेवून झालेला. अं, आता आता जायला निघता. चल शेट, संध्याकाळी भेटू, संध्याकाळी भेटू, पालखीला भेटू.
चल टाटा बाय बाय, संध्याकाळी भेटू. बंटी टाटा.
टाटा भाऊ, टाटा
तो बोलला टाटा, चल बाय.
टाटा.
चला या पोचलो किचन मध्ये. तर मस्त गरमागरम काला झाला.
काला झाला चहा.
मग कालाच्या कालाच म्हण ना, आज गोरा होता का तुझा?
कडू झाला कडू.
काळू झाला असं म्हणलं मला चालतं. ते आता एक मस्त समोसा खाली टाकली ना, मस्त गोड गोड लागेल.
नाही.
ते लवकर चहा दे, गरमागरम चहा. बस सावराच कप बस झाला माझ्यासाठी. तिला झोपणशा उठून आणली मी चहा द्यायला. रोज मी जितो ना, आज तिला बोलवली, दे बरं पहिले मला चहा. या मस्त गरमागरम चहा घेतलेला. जाऊ का?
जा ना.
जाऊ का? बाय. चला या पोचलो दुकानामध्ये. तर मी यायच्या अगोदर बंटी दुकान लवलेलं आहे. लवले म्हणजे भांडी लवले, दुसरा काहीच केला नाही. अरे यो कुठे जालता कमाई मित्रांच्या बरोबर कुठे जालता बाहेर. तर आता आले, अरे बाबा बाबा सपरा बघ कसा उडतोय. एक तर एक तर पहिलेच ते साईडून झुकले. ए थांब, पहिल्या तर झाडाची वरती आल्या, कारण की आपला सपरा एक साईडला लोटले, त्याला बरं रश्शीम बरं इकडं बांधून जिता. पहिले अहिले आले बरं तो काम करता, बाकी बाकी राहिलेला काम आहे तो मक्षा बघू. आता सपरा बरं अक्का आपला खाली बरं. काल ती जेसीबी फिरो होती ना, तेन कुठं धक्का लागला असेल म्हणून तो एक साईडला याला. पाय ना तिकडे अजून पुढे घे ना, पटापट पटापट कर जरा. अरे ही ही काठी उभी उभी. अरे हा तिथं तिथं ते बांध त्याला नाही इकडे रश्शी दे.
येन बांधू, येन बांधू,
अरे तिला नाही, ते मधी बांध ना रश्शी का काठीला. हा तेन बांधणार रश्शी इकडे फेक कर पटापट.
हा येन येन बांधू.
हा यो बघा ते साईडून बडला तर ये साईडून तो डायरेक्ट खाली निघला. हे बघा सगळा सपरा खाली गेला. तर आता याला वापस तिथं वरती बांधून जिता.
आपला पाईप तुटले ना तर पाणी आपला तिकडून येतं पार चायवाल्याच्या तिथून बघा. ज्याला लावाला हा हाय हा लाव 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 ज्याला लावाला. इकडे बघा बाईचा जबरा बघा कसा पा सगळा उरला. काय करणार, आवाज तवरी आहे, त्यांना नाही समजत, त्यांना मी काय करू. माझ्या सपऱ्याला बनला, यांच्या मुळे माझा बी तुटला. हे कोणी कोणी अवसा बडले ऊन ना लागाव म्हणून यांच्या मला सगळा तुटून जाईल. आमची इथं पाणी पडणार लवकरच. हे बघा लय अंधार झाले, लय म्हणजे लय अंधार झाले. वाराची स्पीड बघा, आई शपथ, वारे धूल बघा किती स्पीडला उडतं, दिसतं का? हा ये देख तुफान आ गया. ए निकाल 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 जल्दी निकाल.
हे बघा या साईडला काय काय चालू आहे यांचा. नाही या साईडला दादा, या साईडला बघा कसला वारा आलाय बाबू. हे बघा आई शपथ, हे वार. ए, ए, जल्दी खोल
खोल खोल. अरे यांचे दादा मला कुठला बांधतो त्या बी समज नाही.
दादा, बावरला आमचा. नाही नाही आम्हाला नाही. या साईडला काहीच यो बघा जागाच कालोख झाला. यांना किती खुशी आहे, हे बाईचे नोकर असे यांना किती खुशी झाले बघा. आता धंदा तरी चालू असेल तर तुमची खुशी काहीच कामाची नाही. या साईडला बघा वारा बाबो, यो बघा बाबा बाबा दुप्पा तो झाड बघा कसं झालंय. आई शपथ.
तुला सफरा होते का बघ पहिले.
नाही नाही आपला सपरा, आपला सपरा रल बघा गाईज. यो बघा कंपनी, हो बघा. ये आई शपथ थंडी हवा आली, कुठेतरी पाऊस पडला.
तिकडं बघ, आई शपथ,
ई आई शपथ काही लागला ना माझ्या फक्त.
त्याच्या वरती ढाकण वरती वजन टाक वजन टाक.
हे पहिलं बघ त्याच्यात काही बरोबर बांधले का बघ. हे इकडे जे त्याच्यावर झोप लवकर.
बरोबर. आई शपथ,
कसला खतरनाक वारा आले रे. ये मच्छीवाले बंद करतो आम्ही.
आई शपथ खतरनाक. काय झाला?
बाबू लेक्या
खतरनाक वारा सुटले. म्हणते कापाड करते का आपला?
कोका धरायला ना उरला ना, कोका धरायला ना उरला.
अरे पाणी अरे घबरा.
पहिल्या पावसाची मजा असते, नंतर नंतर वैताग येते लय.
हा लय थंडा वाटत. अरे
इतनी खुशी किसकी किसकी बोललो राखा चलतो.
खतरनाक खतरनाक वारा सुटले.
वारा पाऊस याची भीती बाबा. ओय बाई जरा ये जल्दी.
ही बघा ताडपत्री काढून घेतली. पाणी पडला तर पाणी ते भरून जाण ना लगेच सपरा आपला खाली तुटन. पहिले एक तर खरा तुटलेला, जास्ती मजबूत बनला नव्हता, पडेन आता प्रत्यक्ष थेंब थेंब पडायचा चालू झालेला आहे. वारा आवरा खतरनाक, बोलून फायदा नाही आवरा वारा.
दादा पहिले ये कर ना बाबा, ये बाबा घे पहिले.
अरे याला काय आता थांब गुंडेलला. हे बघा पाणी पडायचा चालू झालेला आहे. लय पाणी पडला, आपली इज्जत पडायचा बाकी होता. आता सुगंध लय भारी आहे ना मातीचा. पहिला पाऊस बोलल्यावर सुगंध लय भारी आहे मातीचा, येईल की नाही? वावटा आतमध्ये ना रे. बघा मस्त पहिला पाणी पडलेला.
कुठे बोललो वावलो पहिले.
तिथं ना दिसत, खाली दिसत पण.
पाणी बघा, पाणी बराच पडला. आवरेला माझा सपरा तुटला असता म्हणून मनाती नाही इलाज आणि ताडपत्री करायला लागली. सुगंध लय भारी येता बघा. ऊन पण मस्त याला, पाणी याला या आला पाणी. आई आली पाणी करायला, बघायला आले कशाला काय झाले काय नाही, किती पाणी पडतं नाही का. मजा आली.
तर मजा आली. घराला या लाईट गेली, ती बॅटरी लावली जा, पोऱ्या राहणार नाही.
लाईट हो इन्व्हर्टर मध्ये. हा हा जाता
ते कितना तीन सौ मारे बाटे.
आ गया ना पैसा. कितना मारा भैया नी?
तीन सौ बजा.
गाई जिला कोणी वळखली का? बाईनी बघा किती मेकअप थपले बाय, खतरनाक दिसतंय ना. अरे बाई एकदम वेगळीच दिसते, वलकून येणार कोण बाय. पैसा वारला बाई जवळ. <laughs> बहन है आंटी का बहन है, बरोबर बोला. ये वो नहीं है दूसरा है. लय बाबा खतरनाक दिसतं बाई ना. काही रच्च वाजल्या दहा वाजल्या, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.